आदिवासींचे अनुसूचित जमात या प्रवर्गातून कोणत्याही समाजाला आरक्षण देऊ नये या मागणीकरिता नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलं. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील आदिवासी बांधवांनी नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गावरील रेल्वे स्टेशन पुलाजवळ रास्ता रोको आंदोलन केलं. वास्तविक आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था तसेच TISS या खाजगी संस्थेने तसेच सर्वोच्च न्यायालयाने धनगर समाज हा maharashtraतील अनुसूचित प्रवर्गासाठी असलेल्या सामाजिक, सांस्कृतिक रूढी, परंपरा, राहणीमान, बोलीभाषा आणि इतर निकष आहे ते पूर्ण करू शकत नसल्यानं या समाजाचा ST प्रवर्गात समावेश होऊ शकत नाही असा अहवाल आणि निर्णय यापूर्वी दिलाय. तरी देखील सत्तेतील आणि विरोधी नेते मंडळी त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवत धनगर समाजाला ST प्रवर्गातील आरक्षणाचं गाजर दाखवत आहे. यातून खऱ्या आदिवासींना डिवचण्याचं काम maharashtra सरकार आणि भाजपचे काही नेते प्रवक्ते करतायत. याचा maharashtraतील आदिवासी आमदार आणि विविध संघटना निषेध करत असल्याचं दिसून येत आहे. मणिपूरप्रमाणे maharashtraत आरक्षणाच्या नावाखाली दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाकडून होतोय असा आरोपही आंदोलकांनी केलाय. तर या प्रश्नी राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सरकार जबाबदार राहील असा इशाराही आंदोलकांनी दिला.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्याला आहोत हिमायतनगर या ठिकाणी. हिमायतनगर येथे आदिवासी समाजातर्फे आज रास्ता रोको करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत काही आदिवासी नेते आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ की बा नेमकं त्यांची काय समस्या आहे.
आज संबंध maharashtraमध्ये हे जे फसवणूक सरकार आहे, अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला समाविष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असून सुद्धा ते यांच्या अधिकारामधले नसून सुद्धा हे समावेश करण्याचा प्रकार म्हणजे हे कुठंतरी आमच्यावर अन्याय होणारा GR काढू शकतात.
आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 माननीय एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री maharashtra शासन यांनी धनगरांना ST मध्ये समावेश करण्याची जे घोषणा केली आहे, जे परिपत्रक करण्याची घोषणा केली आहे, त्या घोषणेच्या संदर्भाने या ठिकाणी हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं आमच्या तालुक्याचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वात तालुक्याचे सचिव बोले आणि समस्त आदिवासी सर्व तालुक्याचे आदिवासी बांधव या घटनेचा यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी धनगरांना
यांना विरोध म्हणून आम्ही संबंध ऑल maharashtraमध्ये आम्ही रस्ता रोको करत आहोत आणि असं जर झाल्यास धनगराला आमच्या याच्यामध्ये समाविष्ट केल्यास, GR काढल्यास आम्ही सरकारला पुढच्या काळामध्ये दाखवून देऊ आणि भविष्य काळामध्ये आदिवासी समाजाची काय भूमिका राहील या संदर्भात आम्ही पुढील स्पष्ट करू.
बेकायदेशीरपणे आदिवासीच्या आरक्षणामध्ये स्थान देण्यात येऊ नये या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी.
प्रतिनिधी Shankar Barde, news today 24, Himayatnagar, Nanded.